नमस्कार माऊली दादा. ताई नमस्कार, लाईक केलं म्हणून. नमस्कार दादा. काय हो का कोणाचं तर पाहुणे यायचं फोन तर येतंय, काय तर येतंय, काय तर होतंय, सांग नका.
बिझी दुनिया.
बिझी दुनिया झाली आहे दादा, बिझी, लय बिझी झालंय माणूस खरं.
त्याच्या बी घरी सकाळी किती गडबड.
तुमच्या बी घरी भरपूर घाई गडबड होती सकाळी, बघितली मी. पाणी पितो जरा म्हणून गेला होता पाण्याकडे तर बघितले घर.
एवढं जीवाला वडवड करून घेऊ नका.
ताई येतो परत. बरं बरं ठीक आहे.
मला वाटलं किती वेळ.
बोल बोला बोला सपना ताई. ताई नमस्कार, आई बाबांना नमस्कार, दादा नमस्कार. कसे आहात ताई? चांगले आहो ताई, मस्त आहो, एकदम छान आहो. आत्ताच तुम्हाला मला विचार येऊ लागलं तर सपना ताईला ये म्हणू का कस का तर ताई ते ब्ल्यू केलेलं आहे आणि ते ब्ल्यू राहून आता मोनोच्या पुढे किंवा मोनो वॉच टाईम कमी होत आहे म्हणायत माऊली दादा, त्यामुळे कोणाकोणाचे ब्ल्यू आहे ते त्यांचे काढा येते म्हणूनच म्हणलाल ती विचार करलाल ते तुम्हाला त्या चॅनलवरून सपनाताई चॅनलवरून या म्हणू का म्हणून.
आता टाकला गेल्यात का होता?
टाकना गेल्यात सपना चॅनलवर रेसिपीवर स्वयंपाक. आता तिकडे रांगोळीवर टाकला यातलं. ताई सॉरी, मला येता येत नव्हते. हो हो, काही होत नाही, काही होत नाही, तसं काय विचार करू नका. प्रॉब्लेम राहत्यात ताई.
आता आई तेन बरी नाही.
आता आई तेन बरे आहेत का मम्मी?
तुमची मम्मी
मी आजोळाच होते, आज आले. बरं बरं बरं, आई बरं झालं, काही होईना का आधार होत आई. राहावं लागतंय, काय करावं.
कोणता गाव आहे?
तिथंच जवळ आहे त्याचं आजूळ.
तिथं मोबाईल नाही.
आहे ताई चांगली. बरं बरं. आता येईन ताई हळूहळू म्हण. बरं बरं.
ते पिला म्हणजे सोडा. हं.
सगळे बोलले राहा इथे, तेवढेच त्यांना बरे वाटते मी असल्यावर. हो, तेच तर म्हणाले की गुणगुण गुणगुण करत बोलत राहतात, तेवढेच बरं वाटतंय त्यांना बी. तुम्ही कसे आहात ताई सगळे? आम्ही सगळे चांगले आहोत ताई. तुम्ही कसे आहात तेच वाटलाल तर.
आम्हाला वाटलं विसरला वगैरे आम्हाला.
चाल विसरतात कशाला. बघा विजय काय म्हणला रे बघा, आम्हाला विसरूनच गेला का की वाटलं म्हण त्याला. <laughs> पाप सगळ्यांच्या लाईव्हला येत होते, प्रीमियरला येत होते, भनभन करायला कोणी आपल्यातलं एक माणूस असं.
अजून वाटलं सपना ताईचं लग्न झालं.
अजून वाटलं म्हण त्याला स्वप्नात यायचं लग्न लग्न तर झालं नाही का म्हणून. ताई मी उद्या पण आता पौष महिना संपल्यावर करू ना. हो हो हो, पौष महिना एवढा पुष महिना झाला की नाही ताई, करून घ्या तेवढं उद्या पण म्हणून.
काय म्हणा त्याच्यामध्ये?
पाप ते मग आम्हाला बी असलीच अडचण आहे.
आम्हाला या अशीच अडचणी येतात हो ताई. देव बी परीक्षा बघतोय हो ताई, दुसरं काही नाही. नाही हो दादा, तुम्हाला कसे विसरेल तेव्हा का बघा बरं. काय माऊली दादा इकडून तिकडं चालल्यात पाप त्यांची तर लई घाई होलेली आहे. माऊली दादा नमस्कार म्हणतात बघा सपनाताई तुम्हाला. किती दिवसांनी आले सपनाताई?
माऊली दादा इकडून कोणत्या हाकलून टाकते तुम्ही डायरेक्ट तिकडून हाकलून टाकते.
नाही ते नाही जातात, तिकडल्या एकदा लाईव्हवर जातात, तिकडल्या एकदा लाईव्हवर जातात, तिकडल्या एकदा येतात, तिकडल्या एकदा जातात.
सगळ्याच्या लाईव्हवर सपोर्ट करते. सगळ्याच्या लाईव्हवर सपोर्ट करते.
हम्म. काय की माझी लाईव्ह अचानक असं हिरवीगार कस का झाली म्हणला मी. बघ विजय इकडे बघ.
पैसे संपले असतील.
चल. कसे आहात माऊली दादा? माझं डोकं सरकलंय आज. कस का हो दादा?
कोणावरून?
कोणाला बघून उलट काय?
सपना ताई छान आहे मी म्हण. हो काय हिरवी लाईव्ह.
त्यानेच केले तिथं म्हणा.
हम्म. हा ताई हिरवी दिसते तेच म्हणाले ताई मी, असं का हिरवं दिसायला लागले. आणू ताई डोकं सरकलं आज माझं. काय झालं आता? कोण तुमचं डोकं सरकाय सारखं काय बोललं की दादा? आणि ताई सांगतो नंतर मग.
ध्यानच देऊ नका, ध्यानच देऊ नका.
तुमच्या लाईव्हवर तर सांगा, इथं सांगा.
माऊली दादा ध्यानच देऊ नका. माऊली दादा कुणाला ध्यान देऊ नका.
तुमच्या लाईव्हवर तर सांगा, इथं सांग. सांग.
तुमच्या लाईव्हवर सांग ना मग, इथे तरी सांगा मग.
आई लोकांचं का आपण खाल्लं का? तसं काही नाही.
कोण काय म्हणलं तुम्हाला?
ताई वॉच टाइम होत आला का त्यांना? हाय हो ताई, लई बाकी आहे अजून.
पाचशे.
हम्म लई ताई, ए पाचशे नाही ताई, दोनशे आहे हो ताई.
हं?
ताई माझं लई सूड खाऊ लागले बघा माझं अति अति असं कोणत्या जन्माचं पाप आहे म्हणल्यासारखं. आई बाबा कसे आहेत? चांगले आहेत तर ताई सगळे तुमच्या आशीर्वादानं छान आहेत ताई. अं, असं भरपूर स- सतव बघलाले बघा युट्यूब तात्या माझं. त्याला बी भाषा कळत नसेल माझी. <laughs> होय. पाप ट्रान्सलेशन केलं मी कळत नसेल. होईल होईल ताई लवकरच. तेच म्हणाले हो ताई, कवा होईल का नाही. असंच ताई वी- दहा मिनिट, पंधरा मिनिट, <coughs> वीस मिनिट लाईव्ह घेते हो. वॉचिंग झालं की बंद करते हो. अजून वॉचिंग आलं की चालू करते हो, असं करते हो. होईल आता लवकर म्हणूनच उमेद ठेवावं लागते. हं, काय म्हणल्या?
मी पैसा पाणी करणार बाबा.
हम्म हम्म हम्म.
हा.
हो ताई. हम्म, येईल आता रोज थोडं तरी. अजून कॉलेजचे पण जरा चाललंय, लय असते. हो हो हो. तिकडून जात होते होते जेव्हा तिकडून तिकडं आलात का कॉलेजला? आता येईल ताई थोडं तरी रोज. आई तसं काही नाही हो ताई. काम राहतात ज्यांचं त्यांना, तसं म्हणलं तर कसं जमल? अजून दोनशे उरले हो ताई. होईल होईल आता त्याच्या त्याच्या मनात कवा व्हायचं आहे की हाय का नाही ताई?
हे असलं वीस वीस मिनिटाची लाईव्ह घेते हो मी, माझं काही नाही ताई.
भातात मीठ घातले
हम्म घातली हो. तू घातलीस?
घातलं ना. तुला विचारलं
मी घातली, मी घातली होती.
घ्या.
हा.
दूध फुटलंय कब्बर पितोस.
नको येत आहे त्यांना हो बाळायला.
रांगोळीचे व्हिडिओ पहिले खूप बनवले, तेच टाकते आणि आता आजोळमध्ये थोडे बनवले, आता थोडे दिवस आजोबांना अजून टाकणार.
सकाळी बघ.
हो हो, टाका टाका ताई टाका. खरं बी बरं केला, छान चालले ताई तिथले व्हिडिओ तुमचे रांगोळीचे.
रंगोली गाव केलं का मग?
हम्म.
रंगोली गाव केली तू?
छान चालले आहेत त्यांचे रांगोळीचे व्हिडिओ.
असं का?
आता रेसिपी टाकणार मग.
मोड राहिला बरं आई त्यांची
हम्म. आई ते इथं राहिलं की हे करतो ते स्वयंपाक काही बी करून दाखवत होते. आई इकडं, हे तिकडं. हम्म, तसं काही नाही ताई, तुम्हाला बी कालेच राहते ते रांगोळीचं चॅनल, हे चॅनल, दोन दोन चॅनल. टाकते ताई रेसिपी जरा चार पाच दिवसांनी. हो हो हो, बरोबर. तिकडे ते रे रांगोळीचं मात्र दिवसभर टाकावं लागला नाही ताई. कोणचं व्हायरल होईल काय माहिती नाही.
थोडं थोडं कापल्याला कापेला कशाला भिवायला होतं.
टाकून बंद कर. त्याला व्ह्यूज जरा आहेत चांगले म्हणून टाकत राहिले. हो बरं केला ते. ज्याला व्ह्यूज आले त्याला टाकायचं मग काय. अं, कधी कोणता व्हायरल होईल सांगू शकत नाही, तेच म्हणते मी. हा, कधी कोणता व्हायरल होईल सांगू शकत नाही खरं बी. कोणता पसंत येते, जे आपण जे मनात नाही ते बनवतो तेच पसंत येते लोकांना. खरं म्हणलात. जे आपल्या मनात जास्त राहणार ना तेच पसंत येते लोकांना बी.
आणि नाजूक जेवला ग.
मग स्वयंपाक झाला का नाही ताई? स्वयंपाक झाला का नाही म्हणले. झालंय ताई, जेवण पण झालंय. जेवण पण झालं. आमचं का स्वयंपाक झालाय, आमचं जेवण जेवायचं आहे ताई. आता जेवतो. ते आमच्या गावाला ऑर्केस्ट्रा आले ताई, तेच आवाज येऊ लागले बघा.
ते कोणते खोबा खोबा.
ते आमच्या गावाला खोबा आणि कोण आले?
चिखलीकर.
हा, चिखलीकर आणि खोबा दोन मंत्री आलेत वाटतं आत्ता गावाला आमच्या.
चिखलीकर.
ते काही तर झडपी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, त्या शाळेमध्ये असला धिंगाणा करलाय.
मग आहे टोपडी
हम्म असला धिंगाणा करलाय बघा, गावचे लोक उडी पडले आता, तिथंच गेलेत सगळे.
आता काय विजय त्यांनी
विजय ड्युटीवरून आताच आला.
आल्या की त्याला लांब पळा वाटते, लांब.
होय का ताई? हो आले बघा माऊली दादा का.
घरात आती.
ताई येतो परत. नाही माऊली दादा, आता थोड्या वेळाने लाईव्हच बंद करते, वीस मिनिट झाले की आता. अजून चालू करते दहा वाजता ते. तुम्ही तुम्ही बी लोळा आता, आराम करा.
हो, कार्यक्रम आहे ताई. ताई, मी येते नंतर. हा, हो ताई, हो हो, मी पण आता लाईव्ह बंदच करणार आहे ताई.